गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण बघतोय झणझणीत अशा हिरव्या मिरच्या. तर त्या मिरचीचा मी ठेचा बनवत आहे. तर मला आता त्याच्यासाठी मीठ आणि लसूण टाकून ते मी मिक्सरलाच वाटून घेत आहे. तर त्याच्यामध्ये जिरं पण टाकलेलं आहे मी. तर मिक्सरलाच वाटणार आहे, कारण आज खूपच घाई आहे माझ्या पाठी, गडबड आहे, मी गडबडीत आहे एकदम. तर माझं डाळ भात पण बनवून झालेला आहे, ठेचा पण बनवून झालेला आहे, भाजी पण बनवून झालेली आहे. तर आता राहिलेली आहेत चपात्या. तर मी ओट्यावर चपात्या करणार आहे, त्याच्यामुळे मी ओटा साफ करते आणि ओट्यावरच चपात्या. तसा मी ओटा सकाळीच धुतलेला आहे, पण परत एकदा मी साफ करून घेते आणि चपात्या बनवायला घेते. तर इथे चपात्या झाल्या की माझा सगळा स्वयंपाक झालेला असणार आणि मग मी डबा भरणार आहे. तर व्हिडिओ कुठपर्यंत होईल माहिती नाही, पण तुम्हाला जर आवडला असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर हा साधा घरगुती असा व्हिडिओ आहे, मी सुरुवात केलेली आहे, तर मी शिकत आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर कोणाच्या नजरेस आला, त्यांना जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा. तर आता इथे मी चपात्या बनवत आहे एकदम घाईघाईत आणि त्या पण एकदम मोठ्या मोठ्या अशा. तर तेच चपात्या मी ब तशाच पद्धतीच्या चपात्या मी बनवत असते. तर चपात्या बनवून मग मी सगळी कामं आवरणार आहे, कारण त्या एकदम गरम गरम डब्यात भरल्या ना तर त्याला असे ओलसरपणा येतो, त्याच्यामुळे तो मी बनवून ठेवते आणि मग नंतरनं भरते. तर आता एक सांग महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की तुमचं बँकेत जर आ खातं असेल ना तर त्याला आधार कार्ड लिंक करून या, त्याच्याशिवाय तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पै लाभ भेटणार नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट, कारण माझ्या बाबतीत पण तेच झालेलं आहे आणि मी पण ते आता जाऊन काल जाऊन चौकशी करून आलेली आहे. तर ते एकदम गर्दी असल्यामुळं माझं काही काम झालेलं नाही, त्याच्यामुळे मला ते उद्या करायला लागेल. आज तर हाफ डे असल्यामुळं बँकेमध्ये आज पण होणार नाही. तर मी आता विचार केला की मला मंडेला जायला लागेल, मंडेला बघू. तर आता चपाती बघा मी किती मोठी बनवलेली आहे, अशी मोठी चपाती आणि एकदम मस्त फुगते पण. घडीची चपाती बनवलेली आहे मी आणि घडीची चपाती आहे ती. आणि आता बघा कशी टमटमीत फुगलेली आहे. हातानेच मी तेल लावून तर आता चपात्या बनवून झाल्या की मी सगळी कामं आवरते आणि मग जायला निघते. तर झालं असं की मी माझ्या घरी लावलेला आहे मनी प्लांट, तर त्याची काय वाढ होत नाही म्हणून मी त्याला आधी पाणी बदलून त्याची सगळी पानं खराब झालेली ती साफ करून घेतलेली आहेत. आणि आता बघूयात, दुसरं पाणी टाकून मी त्याला ठेवलं. मी काय ते जमिनीत नाही लावलं ना, म्हणून मला वाटतं ते वाढत नाही. तर त्याच्यावर काहीतरी उपाय मला सांगा, कोणाला जरी माहिती असेल तर. आणि तो कसा लावायचा, कसा ठेवायचा ते मला सांगा. आणि आता मी जा जो हा प्रयत्न करते, तुमच्यापर्यंत जर प्रामाणिकपणे प्रयत्न माझे पोहोचत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, नक्की करा.
झालं.